भाजपच्या स्टंटबाजीविरोधात काँग्रेसची पत्रकार परिषद. भाजपचे आरोप खोटे आणि बिनबुडाचे, काँग्रेसचा दावा. काल लातूर शहरात आमदार अमित देशमुख यांनी उद्घाटन केलेल्या कामाच्या विरोधात भाजपनं गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला आणि बिनबुडाचे आरोप केले. त्यानंतर आज लातूर काँग्रेसच्या वतीने पत्रकार परिषद घेत भाजपने कसे बिनबुडाचे आरोप करत चुकीचं वर्तन केलंय याचे पुरावेच दाखवण्यात आले. लातूरात अशी अशोभनीय घटना कधीही घडली नव्हती, त्यामुळं या घटनेचा निषेध देखील काँग्रेसच्या वतीने करण्यात आलाय. फक्त काँग्रेसचे आमदार उद्घाटन करतायत म्हणून भाजपच्या पोटात दुखत असल्याने असे पोरखेळ भाजपने सुरू केले असून यांना वरिष्ठांनी तात्काळ आवर घालावा असा देखील इशारा यावेळी देण्यात आलाय.
हे बघा, लातूरला एक सांस्कृतिक राजकारणाचा वारसा लाभलेला आहे आणि काल कुठेतरी अशा या घटनेमुळं त्याला काळीमा फासण्याला प्रयत्नच म्हणावा लागेल याला, त्यांच्याकडनं हा काळीमा फासण्याचा प्रयत्न झाला. या घटनेचा आम्ही निषेध करतो. खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या बॅनरखाली कुणीतरी त्याचं वैयक्तिक चमकुगिरी करते की काय अशा प्रकारचं ते कालचं कृत्य होतं. या जो काल कार्यक्रमाचा जो शुभारंभ त्या ठिकाणी कामाचा झाला त्याची वर्क ऑर्डर आमच्या सोबत आहे. आज इथं आपल्या सर्वांच्या पाहण्यासाठी सुद्धा आम्ही ती घेऊन आलो. त्यामुळं त्यांच्या या म्हणण्यामध्ये कुठेही तथ्य नाही की या कामाची वर्क ऑर्डर नाही.
त्याचा दुसरा मुद्दा असा होता की या कामाचं, या रस्त्याच्या आधी ड्रेनेजचं काम पूर्ण झाल्याशिवाय रस्ता होऊ शकत नाही.
बघा, ड्रेनेजच्या कामाचं कुठलंही आजपर्यंत महानगरपालिका प्रशासन सुद्धा सांगायला तयार नाही की हे कधीपर्यंत संपणार आहे. याचा कुठलंही रोडमॅप नाही, त्याचं कुठलंही नियोजन नाही आणि प्रोसेस लेंगदी आहे. त्यामुळे तोपर्यंत काही नागरिकांनी खड्ड्यातनं जायचं हा सुद्धा प्रश्न आहे.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.